मध्य रेल्वेचे मोटरमन हे आंदोलनाच्या तयारीत आहेत. मोटरमन जादा काम बंद आंदोलन करणार आहेत. मध्य रेल्वे सेवा त्यामुळे आज विस्कळीत होण्याची शक्यता वर्तवली जाते. मोटरमनच्या प्रशासनाच्या कारभाराबाबत असंतोष निर्माण झालेला आहे. मध्य रेल्वेच्या रनिंग स्टाफ विभागामध्ये प्रशासनाच्या कारभाराबाबत असंतोष निर्माण झालाय. प्रशासनाच्या नवीन धोरणांना विरोध करण्यासाठी मध्य रेल्वेचे मोटरमन हे जादा काम करणं बंद करणार आहेत. त्यामुळे मध्य रेल्वेच्या 1810 लोकल फेऱ्या धावणाऱ्यांवरती मर्यादा येणार असून लाखो प्रवाशांना त्याचा फटका बसण्याची शक्यता आहे. मोटरमन जादा काम करणं टाळणार आहेत, त्यांना नियोजित काम फक्त केलं जाणार आहे असं सेंट्रल रेल्वे मजदूर संघाकडून सांगण्यात आलेलं आहे. त्यामुळे बुधवार किंवा गुरुवारी सकाळपासून जादा काम करणं बंद करणार आहोत असं सांगण्यात आलेलं आहे. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी डॅरिल मिरांडा आपल्याशी जोडले गेलेले आहेत. डॅरिल, मध्य रेल्वेचे मोटरमन हे आंदोलनाच्या तयारीत असल्याचं समजतंय. आंदोलन नेमकं कधी होणार आहे, काय शक्यता आहे त्याच्या?
जाणवी, आपण पाहिलं तर मध्य रेल्वेच्या रनिंग स्टाफ विभागात प्रशासनाच्या कारभाराबाबत असंतोष निर्माण झाला आहे. प्रशासनाच्या नवीन धोरणांना विरोध करण्यासाठी मध्य रेल्वेचे मोटरमॅन जादा काम करणे बंद करणार आहेत. त्यांना नियोजित काम फक्त केले जाणार आहे. तसेच सेंट्रल रेल्वे मजदूर संघाकडून सांगण्यात आले आहे. त्यामुळे बुधवार किंवा उद्या गुरुवारी सकाळपासून जादा काम करणे बंद करणार आहोत असे मजदूर संघाकडून सांगण्यात आले आहे. मध्य रेल्वेचे मोटरमॅन आणि लोकल व्यवस्थापक यांनी निवडून दिलेल्या समितीद्वारे केलेल्या शिफारशी लागू न करता नवीन कामकाजाचा तपशील सादर करण्याच्या प्रशासनाच्या प्रयत्नामुळे एकंदरीत हा गोंधळ निर्माण झाला आहे. त्यामुळे मध्य रेल्वेच्या 1810 लोकल फेऱ्या धावणाऱ्यांवर मर्यादा येणार असून लाखो प्रवाशांना याचा जो फटका आहे तो बसण्याची शक्यता आहे. जान्हवी.
जी जी, धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.